नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण काळी हळद कशी लावायची ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने कोंब आले आहेत आणि हे बघा, ही कृष्णवर्णी हळद म्हणजे काळी हळद. हळद लावण्यासाठी आपण असा बेड तयार केलेला आहे. हा दिसतोय, त्याला गादी वाफा पण म्हणतात. त्याच्यामध्ये एक फूट अंतर ठेवणार आहोत दोन वीत, जेणेकरून तिला वाढण्यासाठी खूप जागा राहील. त्यामुळं दोन्ही हळदीच्या मध्ये आपण एक फूट अंतर ठेवतोय. हा कांदा मोदकासारखा आहे, जी टोचीची बाजू ती वर आणि जी गोल जाड बाजू आहे ती खाली, म्हणजे हा ही गोल का मुळे आलेली बाजू खाली आणि मोदकासारखी जी वर बाजू म्हणजे कोंब आलेली बाजू वर, आणि अशा पद्धतीने हे झाकून टाकणार आहोत. आणि हा कंद असा उभा ठेवून मातीने गाडून टाकायचा. हे दिसतंय, ही कृष्णवर्णी हळद. हो का, हे असं ठेवायचं आणि मातीने असं झाकून टाकायचं, म्हणजे एवढ्या अंतरात बाकीचे फुटवे पण येतात आणि हळद वाढायला वावसुद्धा मिळतो.